धुळीचा त्रास 2 दिवसात कमी होणार आहे. भारत सरकार 3 लाख कोटी रुपयांहून अधिकचं कर्ज घेणार आहे. चीनचे राष्ट्राध्यक्ष देशभरात डिटेन्शन सेंटर्स का बांधतायत? राज्यात इन्फ्लुएन्झाचा धोका कायम आहे. तर दुसरीकडे अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या मानधनाचा मार्ग मोकळा झालाय. T20 पुरस्कारासाठी अर्शदीपला मिळालंय नामांकन आणि प्राजक्ता माळीच्या तक्रारीची महिला आयोगानं घेतलीय दखल. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 30 डिसेंबर, वार सोमवार. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात मुंबईतल्या धुरळ्याची. मुंबईत पसरलेली धुळीची चादर आणखी 2 दिवस राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर तिचा प्रभाव कमी होणार आहे असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. वातावरणात बदलाचा हा परिणाम असल्याचं कुलाबा वेधशाळेचे प्रमुख सुनील कांबळे यांनी सांगितलं. समुद्राकडे वाहणारे वारे मंदावले आहेत, त्यामुळे हवेत पसरणारे धुळीचे कण वाहून न जाता जमिनीलगत तरंगतायत. धुळीचे कण वाहून न जाता वातावरणात जमून राहतायत, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर धुळीची चादर पसरल्यासारखं दिसतंय. गेल्या 2 दिवसांपासून मुंबईला धुळीचा तडाखा बसलेला आहे, त्यामुळे हवेचा स्तर सुद्धा खालावलाय. श्वसनाचा त्रास असलेल्या लोकांसाठी हे वातावरण अतिशय धोकादायक असल्याचं आरोग्य विभागातील तज्ज्ञांचं म्हणणं आहे. पालिका प्रशासनासह SPCB, MMRDA आदी प्रशासन धूळ नियंत्रणासाठी प्रयत्न करतायत. कुलाबा वेधशाळेचे प्रमुख सुनील कांबळेंनी पुढे माहिती देताना सांगितलं की सध्या थंडीची लाट आहे, त्यामुळे वातावरणात बाष्प तयार झालेलं आहे. यात शहरात निर्माण होणारी धूळ मिसळतीये आणि त्याचे धुरके तयार होत आहेत. तसंच वाऱ्यांचा वेग सुद्धा कमी झाल्यामुळे धूळ आणि धूर हे बाहेर जात नाहीयेत, त्यामुळे हे धुरकट वातावरण तयार झालेलं आहे. मात्र पुढल्या 2 दिवसांमध्ये याचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे असंही त्यांनी म्हटलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात भारत सरकारच्या कर्जाची. उत्पन्नापेक्षा खर्च वाढल्यावर ज्याप्रमाणे सर्वसामान्यांना कर्ज उभारावं लागतं, त्याचप्रमाणे सरकारला सुद्धा कर्ज उभारावं लागतंय. भारत सरकारला पुढल्या 3 महिन्यांमध्ये म्हणजेच जानेवारी ते मार्च दरम्यान 3,94,000 कोटी रुपये उभे करायचे आहेत. भारत सरकार ट्रेजरी बिलांद्वारे ही रक्कम उधार घेणार आहे. रिझर्व्ह बँकेनं जारी केलेल्या कॅलेंडरवरनं ही बाब समोर आली आहे. ऑक्टोबर ते डिसेंबर या कालावधीत शासनानं 2,47,000 कोटी रुपयांचं कर्ज घेतलं होतं.
एकाच तिमाहीत कर्जाच्या गरजेत 1 लाख कोटी रुपयांची वाढ ही धक्कादायक आहे. या अंतर्गत भारत सरकार 91 दिवसांच्या ट्रेझरी बिलाद्वारे 1,68,000 कोटी रुपये, 182 दिवसांच्या ट्रेझरी बिलाद्वारे 1,28,000 कोटी रुपये आणि 364 दिवसांच्या ट्रेझरी बिलाद्वारे 98,000 कोटी रुपये जमा करणार आहे. रिझर्व्ह बँक या ट्रेझरी बिलांचा लिलाव करणार आहे. भारत सरकारच्या सल्ल्यानुसार रिझर्व्ह बँक ट्रेझरी बिलांच्या लिलावाच्या वेळेत बदल करू शकते, हे केंद्र सरकारच्या गरजांवर अवलंबून असेल. याशिवाय रिझर्व्ह बँकही बाजारातली परिस्थिती लक्षात घेते. ट्रेझरी बिल हे अल्पकालीन कर्ज साधन आहे. भारत सरकार ट्रेझरी बिलांद्वारे पैसे उभारते, सरकार त्याचा वापर अल्पमुदतीच्या कर्जासाठी करते आणि भारत सरकारच्या हमीमुळेच ही एक सुरक्षित गुंतवणूक आहे आणि त्यात लक्षणीय तरलता आहे. हे 91 दिवस, 182 दिवस आणि 364 दिवसांच्या कालावधीसाठी होत असतं. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे चीनच्या डिटेन्शन सेंटर्सची. शी जिनपिंग यांच्या भ्रष्टाचार विरोधी मोहिमेत पकडलेल्या संशयितांची चौकशी करण्यासाठी चीन प्रशासन देशभरात 200हून अधिक विशेष अटकाव केंद्र बांधतीये. अमेरिकन मीडिया चॅनल CNNनं केलेल्या तपासणीत हे आढळून आलेलं आहे. चीनचे नेते शी जिनपिंग हे सत्ताधारी कम्युनिस्ट पक्षाच्या पलीकडे जाऊन सार्वजनिक क्षेत्रातल्या मोठ्या भागावर आपली पकड घट्ट करतायत. 2012मध्ये सत्ता हाती घेतल्यापासनं शी जिनपिंग यांनी भ्रष्टाचार आणि अप्रामाणिकपणाच्या विरोधात एक व्यापक मोहीम सुरू केलेली आहे. पक्ष आणि सैन्यावर नियंत्रण घट्ट करताना भ्रष्ट अधिकारी तसंच राजकीय प्रतिस्पर्ध्यांना मोठ्या प्रमाणात काढून टाकण्यात आलेलं आहे. आता त्यांच्या तिसऱ्या कार्यकाळात राष्ट्राध्यक्ष शी यांनी या गुप्त मोहिमेला त्यांच्या उघड कारभाराचं कायमस्वरूपी आणि संस्थानात्मक वैशिष्ट्य बनवलेलं आहे. शी जिनपिंग त्यांच्या अधिकाऱ्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी याचा वापर करतायत. मग ते खाजगी उद्योजक असोत, पक्षाचे सदस्य असोत किंवा शाळा आणि रुग्णालयाचे प्रशासक असोत. लिउझी किंवा रिटेन्शन इन कस्टडी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विस्तारित डिटेन्शन सिस्टममुळे अटकेत असलेल्यांना वकील किंवा कुटुंबातील सदस्यांशिवाय 6 महिन्यांपर्यंत तुरुंगात ठेवता येतं. पॉडकास्टची चौथी बातमी आहे राज्यातल्या इन्फ्लुएन्झा आजाराची. राज्यात इन्फ्लुएन्झा आजाराचा झपाट्यानं प्रसार होतोय. जानेवारी ते 27 डिसेंबर 2024 या 12 महिन्यांच्या काळामध्ये इन्फ्लुएन्झानं तब्बल 71 जणांचा बळी घेतलाय. तर या कालावधीत 2348 नागरिकांना इन्फ्लुएन्झाची लागण झाल्याचं सरकारच्या आरोग्य विभागानं दिलेल्या आकडेवारीतनं समोर आलंय. नागरिकांनी कोणतीही लक्षणं दिसल्यास तातडीनं डॉक्टरांशी संपर्क करावा, आवश्यक ती काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनाकडनं करण्यात आलेलं आहे.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या मानधनाची. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचं डिसेंबरमधलं मानधन तसंच प्रोत्साहन भत्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. यासाठी राज्य सरकारनं मानधन आणि प्रोत्साहन भत्त्यापोटी 163.43 कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिलाय. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचं मानधन वेळेत देता यावं यासाठी अप्पर मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली 2 जून 2017 रोजी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची रक्कम केंद्रीय सहाय्य यांच्याकडनं प्राप्त होत असली तरीही खर्च करण्याच्या विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानुसार आता लवकरच अंगणवाडी सेविकांचं थकीत मानधन मिळणं शक्य होणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. भारतानं मिळवलेल्या T20 विश्वकरंडक विजेतेपदामध्ये मोलाची कामगिरी करणारा वेगवान गोलंदाज अर्शदीप सिंगला ICC T20 वार्षिक पुरस्कारासाठी नामांकन देण्यात आलेलं आहे. या स्पर्धेमध्ये अर्शदीप सिंग संयुक्तपणे सर्वाधिक विकेट्स मिळवणारा गोलंदाज ठरला होता. अर्शदीपसह पाकिस्तानच्या बाबर आझम, ऑस्ट्रेलियाच्या ट्रॅव्हिस हेड आणि झिम्बाब्वेच्या सिकंदर रझा यांनाही नामांकन देण्यात आलेलं आहे. यामध्ये जसप्रीत बुमराहचा समावेश नाहीये आणि त्यामुळे आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी ऐकूयात अभिनेत्री प्राजक्ता माळीची. मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळीनं भाजप आमदार सुरेश धस यांच्या वादग्रस्त वक्तव्यावर कठोर प्रतिक्रिया दिली आहे. प्राजक्तानं संताप व्यक्त करत धस यांच्याकडनं जाहीर माफीची मागणी केलेली आहे. तिनं म्हटलंय की महिलांबाबत अशा प्रकारचं गैरवर्तन खपवून घेतलं जाणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन या प्रकरणावर कठोर कारवाईची मागणी करणार असल्याचंही तिनं जाहीर केलंय. प्राजक्ताच्या तक्रारीनंतर महाराष्ट्र महिला आयोगानं तातडीनं याची दखल घेतली आहे. आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना असं म्हटलंय की तक्रारीचा सखोल अभ्यास केला जाईल आणि आवश्यक ती कारवाई सुद्धा केली जाईल. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूया. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.